ठाकरे बंधूंना एकत्र आणणारा हनुमान खासदार संजय राऊत देशात कोणाला माहीत नाही अशी व्यक्ती सापडणार सुद्धा नाही. सध्या ते कॅन्सर आजाराशी दोन हात करत आहेत. 2 महिने त्यांना शांत राहण्याचा डॉक्टरांचा सल्ला होता. राजकारणात खासदार संजय राऊत शांत राहणारी व्यक्ती नक्कीच नाही. त्यांनी शांतीत क्रांती घडविली. उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांना अनेक भेटीनंतर एकत्र पत्रकार परिषद घेण्यास भाग पाडले. शिवाजी पार्कवर स्वर्गीय बाळासाहेबांच्या समाधीस्थळी जाऊन एकत्र येण्याचे संकेत समाज माध्यमांना द्यावे लागले. ही कामगिरी खासदार संजय राऊत यांनी घडवून आणली. दिल्लीतील आदळआपट करणारा मंत्री कॅमेरा घेऊन विरोधकांना शोधत असतो. त्यांनी जरूर कॅमेरा लावून फ्रेममध्ये ठाकरेंचे फोटो बसतात का ते तपासावेत. ज्या ठाकरेंनी तुमची जेलवारी वाचविली त्यांच्या पोरांना महाराष्ट्र व मराठी सारस्वत वाऱ्यावर सोडणार नाही. खासदार राऊत यांना थेट आर्थर रोड कारागृहात ऑफर देणाऱ्या पोलिसांना आता समोर यावे लागेल. संतोष देशमुख, वैष्णवी हगवणे, डॉक्टर संपदा मुंडे यांचे तडफडते आत्मे गुन्हेगारांना उघडे नागडे करतील. पापाचे वजन जास्त असते, आयुष्य मात्र कमी. आता बुलट गिनती सुरू झाली आहे. नक्कीच 100% न्याय होणार. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.